नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, देशामध्ये नेमकाच अर्थसंकल्प पार पडला आणि या अर्थसंकल्पामध्ये 1 कोटी सोलर पॅनल बसवण्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. तर मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून 1 कोटी सोलर पॅनल घरांवर बसवण्यात येणार आहेत. तसेच मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून ज्या व्यक्ती आपल्या घरावर सोलर पॅनल बसवतील अशा व्यक्तींना 300 युनिट पर्यंत वीज बिल माफ केलं जाणार आहे. म्हणजेच आता ज्या व्यक्तींना सोलर पॅनल बसवायचं असेल त्यांना 300 युनिट पर्यंत वीज सुद्धा मोफत मिळणार आहे. तसेच मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून सोलर पॅनल बसवल्यास त्या व्यक्तींना सोलर पॅनल मधून जी वीज निर्माण होणार आहे ती वीज महावितरण सारख्या कंपन्यांना विकता येणार आहे. तसेच या विक्रीमधून त्यांना पुरेसा नफा सुद्धा मिळणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी कोण अर्ज करू शकतो? तर त्या योजनेसाठी मित्रांनो, कोणतीही भारतीय नागरिक असलेली व्यक्ती किंवा संस्था या योजनेसाठी अर्ज करू शकते. तसेच त्या व्यक्तीकडे स्वतःचं घर असावं आणि घरावर पुरेशी मोकळी जागा असावी. तसेच मित्रांनो, हे घर मजबूत असावं जेणेकरून त्यावर सोलर पॅनल बसवता येईल. तसेच मित्रांनो, जी व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करणार आहे त्या व्यक्तीकडे वीज जोडणी असावी. तर मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून कोणाला लाभ मिळणार आहे? तर मित्रांनो, सूर्योदय या योजनेच्या माध्यमातून सरकार 1 कोटी घरावर सोलर पॅनल बसवणार आहे आणि या सोलर पॅनलच्या माध्यमातून वीज निर्मिती होणार आहे. तसेच ही योजना गरीब व मध्यमवर्गीय कुटुंबासाठी आहे. ज्या व्यक्तींना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या व्यक्तींचं वार्षिक उत्पन्न हे 1.5 लाखापेक्षा कमी असायला हवे. ज्या व्यक्तींचे वार्षिक उत्पन्न 1.5 लाखापेक्षा कमी असेल त्यांना या योजनेसाठी अर्ज करता येणार आहे आणि त्यांना या योजनेच्या माध्यमातून solar rooftop panel मिळणार आहे. तर मित्रांनो, सूर्योदय योजनेच्या माध्यमातून सोलर पॅनल बसवण्यासाठी 40% सबसिडी देण्यात येते, परंतु तुम्ही त्या अटींचे आणि शर्तीचे पालन करायला हवे. तुम्ही अटींचे आणि शर्तींचे पालन केल्याच्या नंतर तुम्हाला 40% सबसिडी मिळते. आणि तसेच तुमच्याकडे सोलर पॅनल खरेदीसाठी पैसे नसतील तर सरकार तुम्हाला लोन सुद्धा उपलब्ध करून देणार आहे. अधिक माहितीसाठी मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली लिंक देण्यात आलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही या योजनेची सविस्तर माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.